वैतागलाय गडी, काय सांगू तुम्हाला.
नाही, माझा अवतार जरा जास्त खराब झाला ते सकाळी
भाऊजींची तब्येत खराब झाली का आता?
हो, बघितलं का?
नाही, मीनाक्षी.
फायनली मित्रांनो, दळून आणलं, मटण आणलं, समजा झालं. प्रियंकाने इकडे खणखणी तुम्हाला सांगतो बाजरे बा. बारामतीत मित्रांनो आलो इकडं, तर स्वीट होममध्ये आलो. तर ही चिवडा घेतोय, हा गोड घेतोय, हा तिखट पण घेतोय आणि वेपर्स पण, तिन्ही पण पॅक. आणि भाऊ यायला लागलाय. तर तिकडले बघा, आरे हॉटेल आहे मोठं, दाखवतो तुम्हाला. समोर दिसलं मोठं हॉटेल, तर तिथं ऑर्डर देऊन आलोय भाजीची. तर हॉटेलमधनं काजू पनीर मसाला, काजू मसाला घेतलाय आणि रोट्या पण घेतल्या त्या शिल्लक. तर हे बारामतीतलं तुम्हाला सांगतो हॉटेल आहे मोठं आर्या. तर इथनं पार्सल घेतलं आहे आणि नंतर खजूर, शेंगदाणे वगैरे पोरांना खाऊ पण परत जास्त घेतला. आता हे नेऊन घरी देतो आणि भावाला आणाय स्टँडला जातो. फलटणमधनं बसलाय, लय वैतागलाय, त्रास लय झाला म्हणला इष्टी नेऊन. लय जागेवर कुठं मुख्यमंत्री भाषण हे होते, इष्ट्या बंद होत्या, रेल्वेने आलो असतं तर परवडलं असतं मला. जाऊ दे म्हणलं, आता ये मस्त बाई गरम गरम पाण्याने आंघोळ कर आणि झेंडूबाम हाय ही हाय, तुझं डोकं हे दुखत असलं मस्त आराम कर, झोप म्हणलं. चला मित्रांनो, फायनली भाऊ फलटण गाडीने आलाय बारामती बस स्टँडवरती. अगोदर मी अर्धा तास चाललोय आणायला त्याला. चला फायनली मित्रांनो, बारामती बस स्टँडवर आलोय आणि हे बस स्टँड मोठं झालेलं आहे बघा बारामतीचं. आणि भाऊ इथं जेवण थांबलाय, तर कुठं बसलाय ते आपण आता शोधूया त्याला. बराच टायमिंग झाला. मग आताच गाडी आली, त्या तिकडं दिसतंय का त्या तिकडं? हो का, हो का, ते बघितलं हो का, मोबाईलमध्ये काहीतरी करत बसलाय. बघितलं बघितलं का कसा बसलाय, लय वैतागलाय गडी, काय सांगू तुम्हाला. सांगत होतो आपलं ह्यानी कशाने रेल्वेने यायचं.
काय तुला सांगावं माझा हाल बाबा, मी आता इथंच झोपतो.
चल उठ. सामान सामान बघितलं का असे पिशवी इकडे एक एक. बरं सामान पण नाही लय मिळवलेलं सामान आहे काय की.
बघ बरं उचलून, बघ बरं उचलून.
हे ना.
बघ उचलून.
अयो हाय लागा, जड आहे लागा. म्हणजे कसं माझ्या जीवाला ही लय र, पण तुझ्या जीवाला नाही ना काय.
कशाचं लय आणि कशाचं काय सोमा, लय हाल झाल्यात आता.
तुला कुणी सांगितलं होतं ते ह्याने यायला? सांग.
सोड.
चल.
मी आता बारामतीचं स्टँड लयच भारी बांधलेलं.
आतमध्ये गेलता का नाही?
नाही, आता इकडंच उतरलं, इकडं थांबलं पाय.
मग ही साईट आहे, ही फक्त एक साईट आहे, म्हणजे एक बगल आपली. हे हे बघितलं का? ही आतमध्ये गेला ना समज सुविधा समज समज.
लय भारी ना? नाही, मी बघतो तर मग उद्याच्याला येऊन.
उद्याच्याला तू उठतोय का झोपेत ना बघ आता.
आज कशाचं उठतोय कशाचं काय सोमा, लय बेकार हाल माझं झाल्यात आज.
चला आता घेऊन जातो याला घरी.
मित्रांनो, घरी गेल्यावर सांगतो, माझं बोलण्यात तोंडात अवसान नाही माझ्या.
गरम गरम पाणी तापवलं, आता आंघोळ फिंगोळ करायचे.
आंघोळ करतो बाबा.
बघा बघा, हे इन आहे, दोन आहेत असले, इन आणि आउट. आणि ह्या पलीकडे एक. जर आत जायचं असलं, आत झोपाय सुविधा, परत दवाखाना, पेट्रोल पंप, तर पेट्रोल पंप तिथं, परत त्याला आरोग्य सेवा, पोलीस प्रोडक्शन, हे ते समजा समजा आतमध्ये ज्यांना बस हुकली फिकली तर ते समजा सुविधा.
बारामतीत पैसा आहे लय जबरदस्त बस स्टँड केलं.
आतमध्ये दुकान आहे ते. बघितलं वाघ उठला नाही, उठला नाही वाघ.
उठला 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 उठला. थांबा, ओळखलं का मला? हा, कोण आहे मी? बापा, गुडीचा पप्पा.
<laughs> गुडीचा बाप्पा, पप्पा म्हणतोय, बाप्पा म्हणतोय. तर आलोय बघा.
ते म्हणले पप्पा, मी म्हणलं पप्पा हाय मी.
खरंय मित्रांनो, हे बघा आलोय घरात.
मी ताईला होय बाळा, गोष्ट अशी ताईच म्हणली नाही तू.
कोण आणलं? कोण आणलं?
तर आले आल्या म्हणायला
अयो, पोरगी भीती काय भाऊजी तुम्हाला?
अय, मला हात पाय तोंड धरलं हा
होय भाऊजी, पोरगी भीती काय तुम्हाला?
अय पोरे,
दुर्गा वाया करून बा इकडे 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 येते किचन मध्ये.
हा.
मला ह्याला काय झालं?
आ येते मला बघ.
मी काय, मला काय दोन शिंगत काय काय ना बरं झालं, मला लाकडाने हानती जेवाय द्याय ना,
तुम्हाला बघा. अयो,
गप्प आहे ते भात खात्यात का रे?
असलं तर झालं.
काय नाही झाड झालं ते व्हिडिओ मध्ये बघितलं.
चला
हा, हे असं जोक खातोय.
चल ये पप्पा इकडे,
हा, पाणी देऊ काकाला
नाही मला
चल लवकर.
पाणी.
आंघोळ करून दे मला रातच्या 12.
हा, हे पाणी तापाय ठेवलंय मस्त बघ, गरमा गरम. पाट दिवस प्रियंका पाणी इसनून दे.
पाणी तर पिऊ द्या की भाऊजींना.
अरे सोमा, हे असलं काय जाळतोय मी येत्या धरून तुला.
हा ए बिल भरतोय, फुकाट नाही जाळत.
अच्छा असं आहे होय, बरं.
कचाटून 5-5 गावाकडं नाही का आपण
मला वाटलं गावाकडं सगळं असतं.
आकडा नाही टाकलेला का?
भाऊजी, पाणी गार करायला ठेवायचं का प्यायला?
आकडा नाही टाकला.
हा
पाणी गार करायचं का प्यायला?
फ्रीजमध्ये ठेवायची का बाटल्या?
ठेवायला म्हणजे बाहेर
आम्ही ठेवत नाही फ्रीज,
नाही,
आम्ही नाही ठेवत पोरांना.
ते फिल्टर असल्यामुळं काय विषय नाही. पोचला
आज लय अपघात झाली माझी आज.
सांग, सांग की वहिनीला म्हणा पोचलो म्हणा.
सांगतो मी तुला.
चला आता मस्त बघे, पहिल्यांदा आंघोळ फिंगोळ करून घेईन, फ्रेश होईल. मागं बघितलं बघितलं, माया मागे येते.
आता शिक, तुझा नंबर आला, मी आंघोळ केली आता. बाबू अरे बाबू,
आता काय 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 तुला भीती म्हणून येते ती माझ्याकडे. ये आता पप्पाची आंघोळ झाली मित्रांनो, मस्त बघी त्याने ही केले, आता केस वाळवल्यात. आता ही व्हिडिओ ही
मित्रांनो तुम्हाला सांगतो, एवढी माझी मजा तर तिकडं
देवाने देवाने सुद्धा दिलेलं आहे. ग बस इकडे चल
आता काय तुला सांगाव.
इकडे. हा बघ इथं कंगवा, सेंट, पावडर, तेल, ही पावडर वेगळा, ही वेगळा.
आता मला रातच्याला 12 वाजता नटवून काय कुठं पोरगी बघायला जायचंय बरं, नटून अवघड किडे गेले.
तुला झोपायचं याडे आपल्याला. हा आपलं कसं आहे माहिती आहे ना, लावते ते ही.
बाबू खाते का? अहो माझ्या बाबू का भेटतोय? गेल्या बारी हिला काय कळत नव्हतं, त्याच्यामुळे आता कळतंय, भीती आहे.
हा, कोण आले कोण आले?
गेल्या बारीने दाखवत
काका आलाय आपला. काका आलाय की बाबा काका. मित्रांनो फायनली तुम्हाला सांगतो स्वयंपाक झालाय आणि इकडं प्रियंकाने आम्हाला भात, वरण, चपाती, परत थोडा चिवडा वगैरे, खजूर पण दे ह्यामध्ये.
तुम्हाला भात खायचा का? तुम्हाला नाही
खारी शेंगदाणा.
तुम्हाला भात खायचा का?
हा नाही नाही. आणि इकडं इकडं मस्तपैकी तुम्हाला सांगतो आम्ही जेवण करायला बसलो. इकडं तुम्हाला सांगतो
महत्वाचं आहे.
पनीरची भाजी, गाजर, लिंबू, रोटी, चपाती.
इकडे बघ, इकडे झूम कर दोस्त. मला घे.
बाहुलीला
ही मला बसमध्ये सापडली. कुणाची कुणास ठाऊक हो का? कुठं कॅमेरा? इकडे. आता ही दोस्त आहे, मी तिकडे घेऊन जाणार आहे.
गपला का काय पण.
अय खरंच मी मगाच्यापासून घेऊन बसलो हिला जवळ अशी.
ओम चपाती
हा भेटली मला ती
खजूर कुठे आहे?
नाही होय, घरातली मी बघा.
नाही, एसटी सापडली मला ही.
अहो तुम्ही याच्या आधी पसरत होते ती
हा ठीक आहे,
काय माझ्या कापडातून पडली बाई.
इकडे
इष्टी सापडली, भारी यावं मग.
आणि इकडे चिवडा दिला हिने, तिखट गोड आणि फारसं काय.
जा बारका ताट आणू का?
ही खजूर आणखी त्यात गोड.
अय अरे खाऊन फुटायचंय काय?
बारका ताट
अरे ते ही आज एकादश आहे की.
एखादस एखादस आहे मग आपण काय एखादं धरली काय?
हो तुला एका प्लेटीत घे बाळा, धक्का लागला ताट सांग.
हा
आणि चपाती
चपात्या केल्यात आता. रात्री झोपलो मित्रांनो. गुड मॉर्निंग. आता उठलो सकाळ सकाळ आणि इकडं खाल्ल्या घरी पूजाकडे. इकडं कृष्णाला भेटायसाठी बाप्पा मला मला सोड आंघोळ वगैरे करून. इथं 3 तास
दादा म्हणलं होतं नको येऊ, पण आला तरी पण. मी म्हणलं की मी माझं मी जातो.
3 तास म्हणलं नको बाबा तसं चला जा, मी आलोच गाडी घेऊन. मग गाडीवर तुम्हाला सांगतो खायला घेतलं इकडं सफरचंद घेतलं, इकडं कलिंगड हे अजून घ्यायला लागला आता. म्हणलं नको खर्च करू, मस्त नाही खात लेकरं उगं. स्वीट होमचं तर नकोच म्हणलं, पोटा दुखतंय.
का की काय बघताय मागून बाप्पा मी
ऐक येत की मला तुम्ही बोलताय व्हिडिओ चालू आहे तुमचा म्हणून बोला.
तर ती म्हणती कृष्णाला बघ कोण बाहेर आले लवकर या.
दोन शब्द बोला की. होय काय करतो
मला बाहेर कोण आले बघ.
ते काय बघायला लागले तिथं
कृष्णा शाळेत गेलाय.
होय किती वाजता त्याची माझी गाठ पडेल का नाही?
शाळेत गेलाय.
मला 11 वाजता जायचंय.
एकला येत होते
नाही एकला येतो.
भेटते आपा घेऊन येतो त्या घरी रोज असतोय ते.
होय का? आपा गेला आहे तर
जमते ठीक आहे कर आराम. मी आणि डायरेक्ट जेवायला मी तिकडं 11ला येऊ का नाही?
11:30 11:30.
जमतं ठीक आहे, मी उरकतो थोडं जा. तर चला मित्रांनो सोडले आता खाल्ले घरी, तर मी चाललो आता. नाही गेलो आम्हाला कोणता कुठं जाता, नाही गेलो. तुम्ही गेलता का?
मला टाईम भेटला नाही, नाही तर गेलो असतो. तर मित्रांनो, भावाला तुम्हाला सांगतो बाजरीची भाकर लय आवडते, पण ज्वारी बाजरी संपली. आता भावासाठी बाजरी घेतो, लगेच दळून घेतो आणि मटण आणि बाजरी भाकरी. <clears throat> इकडं दुकानात आलो आपली, इथं उधारी असते. हा 10 किलो. ओमला पण शाळेत सोडायचंय.
8 वाजता आहे ना शाळा?
8 वाजता आहे?
शनिवार 8 वाजता आहे.
लका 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 लका.
मायनस
ओके.
ಇನ್ನೊಂದು थोडे करायचे.
ओके, सी बाजरी घेऊन जातो आता, दळायला लगेच टाकतो. तर बाजरी घरी ठेवली आणि इकडं आलं मित्रांनो. तर इकडं बोकडाचं मटण घेतलंय असं 1 किलो. तर बाजरी दळायला टाकायची आणि मटण तवर शिजतंय. मटण घेऊन जातो.
चाळले तरी पाकडले तरी किडच निघतात त्यात.
तर इकडं
एवढंच आणा ताक करतो दोघं.
बरं ठीक आहे, केली ना एवढी, जाऊ दे. मग एवढी दळून आणतो एवढी मित्रांनो मी. आणि इकडं मटण कोथमीर वगैरे समजा आणून ठेवलंय. ए इकडं मांजर येईन पिन प्रियंका अगं कोथमीर हो का, लिंब अद्रक हे पण आणल्यात. आणि हे अख्ख्या बारामतीमधले समजा गिरणी बंद आहे त्या.
हा?
गिरणी समजा बंद आहे त्या.
का?
काय माहीत आज तिसलं कसल्या सुट्ट्या घेतल्यात. आता बळस नाही हाय ओळखीचे आपले फॅन आहेत. भाभीला कॉल केलता, या म्हणल्या दळून देते. भाभी येतात आता आपल्याला. आले भाभी फायनली आता.
आमचा काढा व्हिडिओ.
हा तुमचं नाही.
5 वाजता देत आहे ना.
मित्रांनो, दळून आणलं, मटण आणलं, समजा झालं. प्रियंकाने इकडे खणखणी तुम्हाला सांगतो बाजरे भाकरी, सुक कांदा, लिंबू, भात पातळ, ए मिठाचं पण आण. असं केलं आणि इकडे आम्ही दोघं जण जेवायला बसलोय ना. कसं
सोमा किती केलंय ना ते, किती वाढलंय ते मला.
अरे काय लय का तुझ्यासारख्या दंदकाट माणसाला यायला.
अरे मी
एवढंच आहे ते दिसलंय तुकडा आहे जास्त म्हणून तसं दिसतंय.
प्रियंका मी खाऊन आलेला अजून अर्धा तास बी नाही झालं.
ग बस, हे खायचं हे लय नाही, ग बस
अहो ते रसा नाही लय, ते तुकड्यामुळे रसा वर आलाय.
आणि मित्रांनो माझ्यावर जबरदस्तीच लागला करायला. ती प्रियंका किती किती एवढूसच आहे, केवढूसच आहे.
ग बस, खाय एकदम तुझ्यासाठी एवढं केलंय.
अरे बाबा आता जेवलोय लका सोमा, मला तर वाटतंय माझं पोट खाऊन तुम्ही.
खा बाबा गप. चला मित्रांनो जेवतो, बाय.
ही कशाला आणलंय मी गपचूप ही काढतो
<laughs> गप आहे. काय नको प्रियंका, बापाला मिठाचं पण दे.
काढतो मी.